नमस्कार मंडळी, आपण नेहमी देवाची मूर्ती किंवा रूपाचे ध्यान करण्याचा प्रयत्न करतो, पण जर रूप आठवले नाही तर काय करावे? नाम रूपापेक्षा श्रेष्ठ कसे? ह्या प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला मिळणार आहेत. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन, 12 फेब्रुवारी. नाम हे सत्स्वरूप आहे. महाराज म्हणतात, नाम हे रूपापेक्षा निश्चितच श्रेष्ठ आहे. जेव्हा आपण एखाद्या रूपाचा विचार करतो तेव्हा त्याला मर्यादा असतात. रूप हे जड असते, दृश्य असते, त्याला जन्म आहे आणि अंतही आहे. काळानुसार रूपात बदल होतो, ते वाढते किंवा घटते. पण नामाचे तसे नाही. नाम हे सूक्ष्म आहे. नामाला उत्पत्ती किंवा विनाशाचे बंधन नाही. ते देश काळ परिस्थितीच्या पलीकडे आहे. महाराज एक महत्त्वाचे सूत्र सांगतात, व्यापक वस्तूपेक्षा शक्ती जास्त असते. नाम हे रूपापेक्षा अधिक व्यापक, अधिक शक्तिमान आणि स्वतंत्र आहे. म्हणूनच ध्यानात रूप आले नाही तरी नाम कधीही सोडू नका. जेव्हा आपण एखाद्या टेकडीवरून निसर्ग पाहतो तेव्हा प्रथम डोळे प्रकाश किरणे आत घेतात, मग मन त्या संस्कारांना एकत्र करून एक वस्तू तयार करतं आणि शेवटी बुद्धी आपल्याला त्याचे ज्ञान करून देते. पण मानवी बुद्धीचे वैशिष्ट्य म्हणजे ती अनेकात एकत्व शोधते. झाडे, वेली, घरे ही सर्व वेगवेगळी असली तरीही आपण शेवटी म्हणतो की ही सृष्टीची शोभा आहे. म्हणजेच अनेक गोष्टींना आपण एका सूत्रामध्ये मानतो. जगात कितीही वैचित्र्य असले तरी दगड असो वा प्राणी, सुख असो वा दुःख, प्रत्येकांमध्ये एक गुण समान आहे, तो म्हणजे असणेपणा. दगड आहे, प्राणी आहे, आनंद आहे. या आहेपणालाच महाराज नाम किंवा ओंकार म्हणतात. हा ओंकार म्हणजेच परमात्म्याचे स्वरूप. नाम हे सृष्टीच्या आरंभी होते, आत्ता आहे आणि सृष्टीचा लय झाल्यावरही ते शिल्लक राहणार आहे. म्हणूनच नाम म्हणजे प्रत्यक्ष ईश्वर आहे. आजच्या प्रवचनातून आपण काय शिकलो? रूपाचे ध्यान लागले नाही तरी नाम सोडू नका. रूप नामाच्या मागे आपोआप येईल. नाम हे शाश्वत आणि बंधनरहित आहे. नाम हे सर्व रूपाचा आधार आहे. महाराज म्हणतात त्याप्रमाणे आपण गेल्यावरही जे टिकणार ते केवळ नाम आहे. म्हणूनच प्रत्येक श्वासासोबत त्या नामाचा जप करण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, आजचा हा विचार तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लिहायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत. कोणी नवीन मंडळी आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी Pooja and Rudhav vlog या चॅनलला आठवणीने फॉलो करा. श्रीराम जय राम जय जय राम.